मान्सून संदर्भात एकामागून एक अशा अनेक गुड न्यूज येतात. अशातच आता दक्षिण आशियाई देशासाठी हवामान अंदाज वर्तवणाऱ्या संस्था साऊथ एशियन क्लायमेट आउटलुक फोरमच्या मते दोन हजार चोवीस मध्ये भारतासह अनेक दक्षिण आशियाई देशांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार जून आणि जुलै महिन्यात मान्सूनच्या पहिल्या सत्रात ला निना परिस्थिती तटस्थ राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर ऑगस्ट ते ऑक्टोबर दुसऱ्या सत्रात ला निनाची स्थिती दिसून येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त यंदाच्या पावसाळ्यात सकारात्मक आयओडीचा प्रभावही जाणवणार आहे. युरोप आणि रशियामधील बर्फाच्छादन कमी असल्यामुळे दक्षिण आशियाई देशांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आता वाढली आहे. आपण मान्सून संदर्भात महत्वाची बातमी पाहतोय. साऊथ एशियन क्लायमेट आउटलुक फोरमच्या तीस आणि एकतीस एप्रिल रोजी पुण्यात झालेल्या बैठकीत हा अंदाज वर्तवण्यात आलाय. या अंदाजानुसार भारतात आणि महाराष्ट्रात यंदाच्या पावसाळ्यात दिवसा आणि रात्रीचं तापमान थोडं जास्त असण्याची शक्यता आहे. पावसाबाबत देशभरात चांगल्या पावसाची शक्यता आहे. भारतासह पाकिस्तान आणि बांगलादेशमध्येही चांगला पाऊस पडेल. तथापि म्यानमार आणि अफगाणिस्तान सारख्या काही देशांमध्ये पाऊसमान कमी असू शकते. महाराष्ट्रातील विभागांचा विचार करता कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व विभागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने आधीच वर अंदाज वर्तवला होता की राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस होईल. विदर्भातील काही पूर्व भागात थोडी कमी पावसाची शक्यता असू शकते, तरी बहुतेक भागात चांगल्या पावसाची शक्यता आहे. एकंदरीत साऊथ एशियन क्लायमेट आउटलुक फोरमचा अंदाज आणि हवामान विभागाच्या माहितीनुसार दोन हजार चोवीस मध्ये भारतात आणि महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.